Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जितेंद्र उर्फ पप्पू तारमळे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठाणे जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मान्यतेने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशाने ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भरत गोंधळे यांनी शुक्रवारी जितेंद्र उर्फ पप्पू अनंत तारमळे यांची नियुक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण कमिटीच्या उपाध्यक्षपदी केली असून पप्पू तारमळे यांना भरत गोंधळे यांनी यावेळी नियुक्तीपत्र देखील दिले आहे. अजित पवार यांचे शाश्वत विकासाचे धोरण व राष्ट्रवादी पार्टीचे पुरोगामी विचार, ध्येय व उद्दिष्टे आपल्या कार्यक्षेत्रातील घरोघरी पोहोचवण्यासाठी कठोर परिश्रम घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संघटन अधिक मजबूत कराल याचा मला पूर्ण विश्वास आहे, असे सांगत भरत गोंधळे यांनी पप्पू तारमळे यांना पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. जितेंद्र उर्फ पप्पू तारमळे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठाणे जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्यामुळे त्यांचे ठाणे ग्रामीण जिल्ह्यात सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.